उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. अजित पवार एका खासगी कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी बुधवारी संध्याकाळी दिल्लीला जात आहेत. रात्री उशिरा पुन्हा नागपूरला परतणार अशी माहिती सूत्रांनी दिली. उद्याच्या दिल्लीवारीत काही राजकीय भेटीगाठी होत आहेत का याकडेही लक्ष असेल. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, अजित पवार खासगी कार्यक्रमासाठी दिल्लीला जात आहेत असं कळतंय, पण निवडणुकांचा काळ आहे त्यामुळे स्वाभाविक आहे राजकीय गाठीभेटी होतील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उद्या दिल्ली दौरा आहे. उद्या संध्याकाळी संपूर्ण सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर ते दिल्लीला जाण्याची माहिती मिळते आहे आणि रात्री उशिरापर्यंत पुन्हा एकदा ते नागपूरमध्ये हजर होणार आहेत. मात्र या सगळ्या दरम्यान आपण पाहत आहोत की त्यांचा दिल्ली दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण की सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहेत, पालिकेची निवडणूक आहे, काही नगरपालिकेच्या निवडणुका राहिलेल्या आहेत आणि अशा याच्यामध्ये पुण्याचं जे जमीन प्रकरण आहे ते देखील अजून शांत झालेलं नाहीये. तो देखील एक मुद्दा जो आहे तो कायम चर्चेमध्ये राहिलेला आहे आणि अशा सगळ्या ह्या प्रकरण महाराष्ट्रामध्ये असं चर्चा चालू असताना अजित पवार यांचा हा दिल्ली दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. या दिल्ली दौऱ्यामध्ये ते कोणकोणत्या राजकीय नेत्यांची भेट घेतात हे देखील अतिशय पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की दिल्ली दौरा झाल्यानंतर पुन्हा एकदा ते नागपूरला हजर होणार आहेत.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी रुपाली.